नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे वीस प्रश्नांच्या सिरीजचा आज आहे आपला सराव संच तेहतीस. वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक एक, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर योग्य उत्तर आहे option A doctor Rajendra Prasad हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. प्रश्न क्रमांक दोन, बराकपूर छावणी क्रांतीची ठिणगी कोणत्या दिवशी पडली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न रोजी बराकपूर छावणी क्रांतीची ठिणगी पडली. प्रश्न क्रमांक तीन, बिहू नृत्य कोणत्या राज्यातील आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आसाम या राज्यातील हे बिहू नृत्य आहे. प्रश्न क्रमांक चार, भारतीय संगीताचा पाया मानला जाणारा ग्रंथ कोणता? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सामवेद हा भारतीय संगीताचा पाया मानला जाणारा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पाच, the duty of the age हे पुस्तक कोणी लिहिले? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लॉर्ड रिपन यांनी the duty of the age हे पुस्तक लिहिले आहे. प्रश्न क्रमांक सहा, मानवी पाठीच्या कण्यामध्ये किती हाडे असतात? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तेहतीस हाडे असतात मानवी पाठीच्या कण्यामध्ये. प्रश्न क्रमांक सात, सरासरी पुरुषाच्या हृदयाचे वजन किती ग्रॅम असते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तीनशे चाळीस ग्रॅम. प्रश्न क्रमांक आठ, फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रक्ताचे शुद्धीकरण करणे हे फुफ्फुसाचे मुख्य कार्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी मानवी शरीरात सर्वात लांब पेशी कोणती? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चेतापेशी ही मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी आहे. प्रश्न क्रमांक दहा, कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत आहेत? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विंध्य रांगा यामध्ये कैमूरच्या टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक अकरा, भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न अ कशा संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मूलभूत कर्तव्य. प्रश्न क्रमांक बारा, सरदार सरोवर हा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नर्मदा या नदीवर सरदार सरोवर हा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तेरा, आग्रा हे शहर कोणत्या नदीकाठी आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए यमुना. आग्रा हे शहर यमुना या नदीकाठी आहे. प्रश्न क्रमांक चौदा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बोरिवली मुंबई या ठिकाणी संजय गांधी हे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चंद्रपूर या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना आहे.
प्रश्न क्रमांक सोळा, शिवजी सागर जलाशय कोणत्या जलाशयास म्हणतात? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोयना या जलाशयास शिवजी सागर जलाशय असेही म्हणतात. प्रश्न क्रमांक सतरा, भारताच्या पहिल्या महिला लोकसभा सभापती कोण? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मीरा कुमार ही भारताच्या पहिल्या महिला लोकसभा सभापती आहेत. प्रश्न क्रमांक अठरा, एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली भारतीय महिला कोण? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बचेंद्री पाल ह्या एव्हरेस्ट शिखर सर करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारताची सुवर्णकन्या कोणास म्हणतात? तर योग्य उत्तर आहे option B P T Usha यांना भारताची सुवर्णकन्या म्हणून ओळखले जाते. आणि आजचा शेवटचा प्रश्न, एकोणीसशे छत्तीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या राजकीय पक्षाची स्थापना केली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए स्वतंत्र मजूर पक्ष. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या सराव संचामध्ये.